नमस्कार. दोन हजार पंचवीस नगर परिषद नगर परिषद इलेक्शनची जोरदार तयारी अशी चालू आहे. आज अंतिम तारीख असल्यामुळे सर्व उमेदवार, अपक्ष, पक्षांची सर्वांची तयारी झालेली आहे. आपल्यासोबत आहेत धारूर शहराचे प्रतिष्ठित नागरिक सादेक भाई. आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. सादेक भाई, काय म्हणतात?
या ठिकाणी धारूर नगर परिषदेची निवडणूक ही अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचलेली आहे, ज्याच्यामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये आज शेवटचा या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हालचाल सुरू आहे. या या ठिकाणी सध्या वेगवेगळ्या या ठिकाणी आपल्याकडे चौरंगी लढत दिसत आहे. भारतीय जनता पार्टीकडनं आता सध्या डॉक्टर स्वरूप हजारे असतील किंवा राजाभाऊ निर्मळ असतील, या दोन्हीपैकी एक उमेदवारी अर्ज निश्चित दाखल होणार आहे. आणि दुसरं याच्यामध्ये सध्याच्या दुसरं या ठिकाणी अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आदरणीय बालासाहेब जाधव यांची या ठिकाणी उमेदवारी निश्चित या ठिकाणी मानली जाते. दुसरं आमचे या ठिकाणी शिंदे शिवसेना शिंदे गटाचे सुरेशजी गवळी हे या धनुष्यबाणाकडून त्यांची या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी निश्चित या ठिकाणी झालेली आहे. आणि या ठिकाणी अजित सॉरी शरद पवार शरदचंद्रजी पवार गट या यांच्याकडनं एक पॅनल म्हणून अर्जुनजी गायकवाड यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. तर या सर्व गोष्टींच्या बाबीमध्ये या ठिकाणी विचार करत असताना, आपण शहराचा या ठिकाणी विचार करत असताना आता सध्याच्या परिस्थितीमध्ये सर्व आपल्या आपल्या पद्धतीने सर्व सर्व तयारीने या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. आणि आज या ठिकाणी फॉर्म दाखल होईल, उद्या परवा दोन दिवस छाननीचा होईल, छाननी झाल्यानंतर सर्व आपल्या आपल्या पद्धतीने लागतील. परंतु गावचं वातावरण सध्या आजच्या तारखेपासून जरा पेटल्यासारखं, आता सकाळपासून जशी सर्दी सर्दीचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
या ठिकाणी जयम न्यूज न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून मी धारूर शहर, बीड जिल्हा व महाराष्ट्रातील लोकांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मी सामाजिक कार्यकर्ता इंजिनियर सादेक इनामदार या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून मी पाहतो की या ठिकाणी आमचं जयम न्यूज चॅनल हे महाराष्ट्रामध्ये लवकरच या ठिकाणी ज्या खरी परिस्थिती दाखवणार आहे. यामुळे
नक्कीच सादेक भाई, दोन हजार सोळाला आपण नगराध्यक्ष पदासाठी लढला होता. ह्या दोन हजार दोन हजार पंचवीस नगर परिषदेसाठी काय आपला?
माझं या ठिकाणी या धारूर शहराचं या ठिकाणी जे विजन आहे, हे जे कोणी उमेदवार किंवा सुशिक्षित उमेदवार एक शांत संयमी आणि गावाला पुढे घेऊन जाणारा या ठिकाणी नगराध्यक्ष आपल्या गावाला हवा, ज्या ठिकाणी सर्व जाती सर्व धर्म समभाव या सर्व लोकांना सोबत घेऊन आणि या ठिकाणी आमचा जे मागील अनेक दिवसापासून आमच्या शहरामध्ये जे काही विकास कामं प्रलंबित आहेत ते पुढे घेऊन, जसं की एवढे मोठे गाळे बांधून ठेवले ते गाळ्यांचा लिलाव होणे, गावची मार्केट बाजारपेठ वाढवणे, मार्केट वाढवणे, गावातील असणारे पाणी प्रश्न ते आता खालून येणार आहे पाणी, पण ते किती जागी पाणी थांबायले, ते लवकरात लवकर पाणी येणं बी आवश्यक आहे.
नक्कीच सादेक भाई, दोन हजार पंचवीस हे सर्वसाधारण पुरुषासाठी जागा सुटलेली आहे आणि आता तुम्हीच सांगितलं की डॉक्टर हजारे किंवा निर्मळ यांच्यापैकी कोणतरी फॉर्म भरल, तर सर्वसाधारण पुरुष भाजपमध्ये नाही का? ओपन चेहरा नाही का भाजपमध्ये, असं तुम्हाला वाटतं का?
याच्यामध्ये सर्वसाधारण चेहरा तर सर्व मुस्लिम समाजाबी असू शकतो, सर्वसाधारण मराठा समाजाबी असू शकतो, परंतु पक्षश्रेष्ठीचं काय काय गोष्टीमध्ये ज्या ठिकाणी सक्षमपणे पुढे कोणी पुढे चेहरा यायला आवश्यक होता, परंतु पुढे चेहरा पुढे यायला तयार नाहीये. त्यांनी समजा मला कालपर्यंतच्या माहितीनुसार संदीपजी शिंगारे यांना सांगितलं तर त्यांनी त्या ठिकाणी मला नको असं त्यांनी उत्तर दिलं, अशी आम्हाला माहिती मिळते.
धन्यवाद. आपल्यासोबत होते भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे सादेकभाई इनामदार.